संपूर्ण विश्वाला प्रज्ञा, शील, करुणा, शांती आणि समतेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, कार्याला आणि त्यांच्या प्रतिमेला प्रथम त्रिवार अभिवादन करतो. मित्रांनो, असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एखाद्या स्त्रीचा हात असतो. आज आपण अशाच एका महान स्त्रीची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलेले आहोत आणि ती महान स्त्री म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सहचारिणी रमाबाई भीमराव आंबेडकर, ज्यांना आदराने आपण रमाई म्हणतो. मित्रांनो, सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी भिकू धुत्रे वलंगकर आणि रुक्मिणी धुत्रे वलंगकर या दाम्पत्याच्या पोटी रमाईंचा जन्म झाला. दाभोळ जवळच्या वनंद गावात नदीकाठी महार वस्तीत रमाई आपल्या तीन बहिणी व शंकर नावाच्या एका भावासह राहत होत्या. रमाईंचे वडील भिकू हे माशांच्या टोपल्या बाजारात पोहोचवण्याचे काम करीत होते. रमाईंच्या लहानपणीच त्यांच्या आईवडिलांचा मृत्यू झाल्यामुळे रमाई आपल्या भावा बहिणींसह मुंबईमधील भायखळा मार्केटच्या चाळीत मामाजवळ राहायला आली. त्याच काळात भीमराव आंबेडकरांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर हे आपला मुलगा भीमासाठी वधूच्या शोधात होते. त्या काळात बालविवाहाची प्रथा रूढ होती. भायखळा मार्केटजवळ लग्नाची मुलगी आहे असे त्यांना समजले आणि सुभेदार रामजी रमाईला बघायला गेले. सुभेदार रामजींना रमा पसंत आली आणि इसवी सन एकोणवीसशे सहा साली भायखळा मार्केटमध्ये नऊ वर्षांची रमाई आणि चौदा वर्षांचे भीमराव यांचा विवाह अतिशय साध्या पद्धतीने संपन्न झाला.
मित्रांनो, विवाहानंतर थोडा आनंदाचा काळ संपला आणि पुढील जीवनात रमाईंना बरेच कष्ट, बरेच दुःख सहन करावे लागले. एकोणवीसशे तेवीस साली भीमराव आंबेडकर उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले तेव्हा रमाईंवर दुःखाचा आणि कष्टाचा जणू डोंगरच कोसळला. अशा कठीण परिस्थितीत सुद्धा खचून न जाता संसाराचा गाळा रमाईने समर्थपणे चालविला. भीमरावांच्या जवळच्या लोकांनी रमाईला मदत देऊ केली, परंतु रमाईने मदत नाकारली. स्वाभिमानी पतीची स्वाभिमानी पत्नी ती. अनेक अडचणी आणि गरिबीचे दुःख सोसून ती जीवन कंठित होती. आपल्या दुःखाची झळ रमाईने परदेशात शिकत असलेल्या बाबासाहेबांना कधीही पोहोचू दिली नाही. घर चालवण्यासाठी, संसाराचा गाळा चालवण्यासाठी अक्षरशः शेणाच्या गोवऱ्या थापून विकल्या. सरपणासाठी वनवन फिरली. बॅरिस्टर भीमराव आंबेडकरांची पत्नी शेण वेचते असे लोकांनी नावे ठेवू नयेत म्हणून रमाई पहाटे सूर्योदयापूर्वी व रात्री आठ वाजताच्या नंतर गोवऱ्या थापायला वरळीला जात असे. आपल्या मुलांसाठी उपाशी तापाशी राहून रमाई काम करीत असे. आपले साहेब समाजाला अस्पृश्यतेच्या रोगापासून मुक्त करण्यासाठी म्हणून निष्णात डॉक्टर बनण्यासाठी परदेशी शिक्षणाला गेले आहेत. एक दिवस ते निष्णात डॉक्टर होऊन येतील व या समाजाला अस्पृश्यतेच्या रोगापासून मुक्त करतील एवढीच आशा रमाईला होती. परदेशात भीमराव आंबेडकर अर्धपोटी राहून, कधी उपाशी राहून अठरा अठरा तास अभ्यास करीत होते आणि त्याच वेळी रमाई मोठ्या कष्टाने, त्यागाने आणि निष्ठेने आपला संसार चालवून बाबासाहेबांना त्यांच्या महान ध्येयासाठी मदत करीत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशातून शिक्षण घेऊन मुंबईला परत आले. त्यावेळी समाजातील अनेक लोकांनी मुंबई बंदरात त्यांच्या स्वागतासाठी गर्दी केली होती.
रमाईला सुद्धा त्यांच्या स्वागतासाठी जावेसे वाटत होते, परंतु त्यांना नेसण्यासाठी चांगले लुगडे नसल्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेबांचा सत्कार करताना दिलेला फेटा नेसून त्या बाबासाहेबांच्या स्वागतासाठी गेल्या. बाबासाहेबांना अनेक लोक भेटत होते. त्यांच्या नावाचा मोठ्याने जय जयकार करीत होते. रमाई मात्र दूर कोपऱ्यात उभी राहून बघत होती. बाबासाहेबांचे कौतुक बघत होती. बाबासाहेबांची नजर त्यांच्या रामूवर पडली. बाबासाहेब रमाईला रामू म्हणत असत. बाबासाहेबांनी विचारले, रामू, तू इतकी लांब का उभी आहेस? रमाईंनी उत्तर दिले, सगळा समाज तुम्हाला भेटण्यासाठी आतुर आहे, त्यामुळे मी आधी भेटणे योग्य नाही. मी तर तुम्हाला कधीही भेटू शकते. मी तुमची पत्नीच आहे. पुढे बाबासाहेबांनी अभ्यासासाठी आणि पुस्तकांसाठी राजगृह बांधले. बाबासाहेबांच्या अभ्यासात अडथळा येऊ नये म्हणून रमाई तासनतास राजगृहाच्या दरवाजाजवळ बसून राहत होत्या. बाबासाहेबांना कोणी भेटायला आल्यास त्यांच्याशी आदराने बोलायच्या. आलेल्यांचे नाव काय आहे, काम काय आहे हे विचारून, साहेब आता अभ्यासात मग्न आहेत, नंतर येऊन भेटा असे सांगत आणि पुन्हा कधी येणार हे सुद्धा विचारून घेत. दादरच्या राजगृह बंगल्यात राहत असताना एकदा बाबासाहेबांना काही कामानिमित्त परदेशात जायचे होते, म्हणून रमाईला एकटे न सोडता बाबासाहेबांनी त्यांना धारवडला राहत असलेले त्यांचे मित्र वराळे काकांकडे काही दिवस राहायला सांगितले. वराळे काका लहान मुलांचे वसतिगृह चालवत होते. रमाईंचे सुद्धा लहान मुलांमुळे तिथे मन रमले. मुले दररोज आवारात खेळायची, पण एकदा रमाईला आढळून आले की दोन दिवसांपासून मुले खेळायला आवारात आलीच नाहीत. त्यांनी वराळे काकांना विचारले तेव्हा समजले की वसतिगृहाला अन्नधान्यासाठीचे जे अनुदान महिन्याला मिळत होते ते अजूनही मिळाले नव्हते आणि ते मिळायला आणखी तीन दिवस लागतील. त्यामुळे मुले दोन दिवसांपासून उपाशी आहेत.
हे ऐकताच रमाईंनी आपल्या खोलीतील स्वतःच्या सोन्याच्या बांगड्या वराळे काकांना आणून दिल्या व म्हटले की हे सोने विकून किंवा गहाण ठेवून ताबडतोब या मुलांसाठी खाण्याच्या वस्तू घेऊन या. अशा प्रकारे रमाईंनी त्या वसतिगृहातील चिमुकल्या मुलांची मदत केली. तेव्हापासून ती मुले रमाबाईंना रमा आई म्हणायला लागली. तेव्हापासून रमाबाई माता रमाई झाली आणि आता ती आपल्या सर्वांची, सर्व बहुजनांची आई आहे. अशा या थोर मनाच्या आईला तिच्या जयंती दिनी कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.